जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे 2 दिवसीय जिल्हा दौऱ्यावर असलेले राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांनी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना सांगितले की, जिल्ह्यातील महायुतीतील वाद स्थानिक नेते मिटवतील, तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणुकीत नेते जो निर्णय घेतील तो मान्य असेल असेही त्यांनी सांगितले. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची बोगस लाभार्थी महिलांची महिला व बालकल्याण विभाग करत आहे, मात्र जास्तीत जास्त महिलांना लाभ कसा मिळणार यासाठी प्रयत्न केले जात आहेत. नंदुरबार जिल्ह्यात दुबार पेरणीचे संकट येणार नाही, काल अनेक भागात पाऊस झाला आहे, येणार 1-2 दिवसात समाधानकारक पाऊस पडेल असा अंदाज आहे. जर दुबार पेरणीची वेळ आली तर त्यासाठी कृषी विभागाची तयारी केली आहे, शेतकऱ्यांना मदत होईल. नंदुरबार जिल्ह्यात दर्जेदार शाळा खोल्या हव्यात यासाठी 155 शाळा खोल्यांना मंजुरी दिली आहे. 155 खोल्यांचं काम इम्पती फाउंडेशनच्या वतीने केले जाणार आहे. 3 वर्षात वर्गखोल्या पूर्ण होणार असून या दर्जेदार राहणार आहेत आणि राहिलेल्या शाळांच्या वर्गखोल्या देखील केल्या जातील, असे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांनी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आता पत्रकार बंधू जे आहेत नंदुरबार जिल्ह्यातले, त्यांच्याशी अनौपचारिक चर्चा करण्यासाठी त्यांना मी जाणीवपूर्वक निमंत्रित केलं होतं. त्यामध्ये प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया दोघांनाही या ठिकाणी जाणीवपूर्वक बोलावण्यात आलं होतं. नंदुरबार जिल्ह्यामध्ये अनेक अडचणी आहेत. आदिवासी बहुल जिल्हा असल्यामुळे निधी असूनही काही कामं होत नाही अशा तक्रारी आमच्या पत्रकार बांधवांनी या ठिकाणी केलेल्या आहेत. त्या संदर्भात वेळेवर आढावा घेऊन, वेळोवेळी आढावा घेऊन त्या संदर्भात सुधारणा करण्यात येईल. आणि आता यावर्षी जवळपास 155 शाळा खोल्यांना आपण मंजुऱ्या दिलेल्या आहेत आणि 155 शाळा खोल्या एम्पती फाउंडेशनच्या करून आम्ही या ठिकाणी करणार आहोत. मला असं वाटतं की आतापर्यंत एकही शाळा खोली इतक्या चांगल्या प्रकारची झाली नसेल, अशा प्रकारचं बांधकाम या ठिकाणी या नंदुरबार जिल्ह्यामध्ये उभं राहील आणि येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये, 3 वर्षामध्ये शाळा खोल्या कंप्लीट या जिल्ह्याची शाळा खोलीची रिक्वायरमेंट पूर्ण होईल अशा पद्धतीचे निधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येईल. जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून, CSRच्या माध्यमातून किंवा जिल्हा परिषदच्या सेसच्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या हेडच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून प्रायोरिटी नंबर 1 शाळा, प्रायोरिटी नंबर 2 आरोग्य, प्रायोरिटी नंबर 3 ग्रामपंचायती, प्रायोरिटी नंबर 4 दसक्रियाविधी, त्यानंतर स्मशानभूमी, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे विकासाचे काम आहे गावामध्ये त्याला आपल्याला वेगळ्या प्रकारची चालना देण्याचा माझा विचार आहे आणि त्यासाठी निश्चितपणे धोरण तयार करू आणि त्याप्रमाणे काम करू. त्यासाठी दुबार पेरणी शक्यतो होणार नाही असा माझा अंदाज आहे. काल अर्धा जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे, काही ठिकाणी अजून पाऊस पडेल, पण आज उद्या 2-3 दिवसामध्ये पाऊस पडेल असं वाटतंय मला. पण तरी सुद्धा अगदीच काही ठिकाणी जर दुबार पेरणीचं संकट आलंच समजा, तर त्या संदर्भातली कृषी खात्याने तयारी केलेली आहे, त्यामुळे दुबार पेरणीसाठी लोकांना सुविधा या ठिकाणी निश्चितपणे उपलब्ध होतील. तर ते महिला आणि बालविकास विभाग त्यामध्ये काम करत आहे. महिला आणि बालविकास विभाग त्यामध्ये चौकशी करून व्यवस्थितपणे नियमाच्या अनुसार सर्व महिलांना कसं जास्तीत जास्त महिलांना कसा या ठिकाणी लाभ मिळेल अशा प्रकारचा विचार महिला आणि बालविकास विभागामार्फत सुरू आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये जो पक्ष पातळीवर निर्णय होईल, आम्ही महायुतीमध्ये आहोत सर्व, त्यामुळे एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा, त्याच्यानंतर फडणवीस साहेब हे तिघे जण बसून निर्णय घेतील आणि तो जो निर्णय असेल तो खाली नंदुरबारपर्यंत किंवा कोणत्याही तालुक्यापर्यंत तो निर्णय एकच निर्णय लागू राहील. ते बसून त्या त्या पक्षाचे लोक मिटवतील, त्या त्या पक्षाचे नेते बसून तो वाद मिटवतील आणि त्यातून चांगलं चित्र या ठिकाणी निश्चितपणे बाहेर येईल.